सर्व शेतकरी मित्रांना विनंती की सध्या पावसाळा जवळ आला असून शेतीची कामं सुरू आहेत. अनेक कारणांनी त्याच्याची जबाबदारी जरी वीज कंपनीवर असली तरी वीज तारा लोंबकळताना दिसतात. म्हणून सगळ्यांनी लोंबकळत्या तारेकडे लक्ष देऊन आपला आणि आपल्या जनावरांचा जीव वाचवावा. पहा ही एक बातमी. लोणार, ऋषी भोपळे, बुलढाणा लाईव्ह वृत्तसेवा यांचा आभारी. शेतातील कामे करत असताना खाली लोंबकळलेल्या वीज प्रवाहित तारांचा स्पर्श झाल्याने विजेच्या तीव्र झटक्याने पंधरा वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. काल पंधरा जूनच्या दुपारी लोणार तालुक्यातील मांडवा शिवारात प्रकाश आत्माराम वाघ यांच्या शेतात ही दुर्घटना घडली. फरहान खान सुभान पठाण असे मृत युवकाचे नाव आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण तर सावध राहा, पण वीज कंपनी आणि सरकारने ताबडतोब सर्व लोंबकळत्या वीज तारा रेग्युलेशनप्रमाणे दुरुस्त करणे आवश्यक आहे, नाहीतर तो संविधानाचा भंग ठरतो. Myself Ramdas Khandagde.